निवड. तर आपले विद्यमान चेअरमन विश्वनाथ तात्या आणि व्हाईस चेअरमन शिवाजी नाना हे आपल्या दीड दोन वर्षाच्या उत्तम सेवेनंतर स्वतः पदमुक्त होत आहेत, स्वतः स्वखुशीनं. तर त्याबद्दल त्यांचाही सन्मान आपण ह्या अर्पणात आपण करणार आहोत. तर यांचा विश्वनाथ तात्यांचा सन्मान आपल्या याचे ज्येष्ठ सभासद माजी चेअरमन गजाभाऊ गायकवाड यांनी करावा. हे जे आपल्या स्वखुशीने आपल्या पदमुक्त होत आहेत त्याबद्दल त्यांचा सन्मान आपले ज्येष्ठ सभासद विलास साबा शिवथरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आपली हाजरी लावली
सहकार्य करणारे आपले विकास अधिकारी जाधव साहेब हे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि आमच्या विनंतीला मान देऊन ज्या ज्या वेळी आम्ही त्यांना बोलवत असतो त्या त्यावेळी ते हजर होऊन सचिवांना आम्हाला सर्वांना वेगवेगळ्या योजनेविषयी माहिती देत असतात. आज बी ते आमच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा सन्मान आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य संभानाना गायकवाड यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचं ज्यावेळेला सॉफ्टवेअर आलं होतं आणि आपला डाटा त्यात भरायचा होता, तर त्यांनी आपली संस्था रात्री पावणे अकरापर्यंत जवळजवळ सहा महिने घेऊन शनी आपलं काम करून शनी चालू तारखेवर आणून दिली. कुठल्याही संस्थेचं त्यांनी हातात रेकॉर्ड घेतलेलं नव्हतं, पण कळंबे सोसायटीचं त्यांनी आम्ही तिथं जाऊन शनी रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत थांबून शनी पण त्यांनी आपली संस्था चालू तारखेवर आणायला भरपूर मदत केली. त्यासाठी अभिनंदन त्यांचं.
सभासदाच्या वतीनं सचिवाचा सत्कार घ्या.
थांबा थांबा जरा तुम्ही.
सभासदाच्या वतीनं. नाही, मी नको, त्यांची भेट आपल्याला नाही.
आपले जाधव साहेब आणि विभागीय विकास अधिकारी मांढरे साहेब या सर्वांचं दोघांचंही आपल्या संस्थेवर चांगलं प्रेम आहे. आता चालू वर्षीला बँकेनं एक उत्कृष्ट तालुक्यात एकच संस्था निवडणार आहे, त्यासाठी आपल्याही संस्थेत शिफारस केलेली आहे. कदाचित आपल्याला बक्षीस मिळेल न मिळेल, पण एक आपलंही कामकाज बघून आपल्याही संस्थेची तालुक्यात एक नंबरला निवड व्हावी अशी त्या दोघांची इच्छा आहे, म्हणून त्यांनी तशी शिफारस पत्र सुद्धा वर पाठवलेले आहेत बँकेला. त्याबद्दल एक त्यांचं टाळ्या वाजून सगळ्यांना स्वागत.
नाही नाही आपल्या संस्थेचं कामकाज आहे ना, तालुका माझ्या चारमध्ये सात संस्था आहेत. आपल्या संस्थेचं काम एक नंबर, म्हणजे संचालक असू द्यात, वसुलीसाठी संचालक पंच कमिटी एक नंबर, म्हणजे काय टेन्शनच नाही. कुठल्या सभासदाच्या दारात मला कारवाईसाठी अजून पण या दोन वर्षात आहे ना कधी जायला पण लागलं नाही. पण आता ह्या वर्षी थकल्यात, त्यामुळे आता बँक काय ऐकत नाही. या वर्षी कारवाई का होणार, पण सर्व संचालक मंडळ, सर्व गणेश असेल, बाबा असतात, आपल्या एवढं सहकार्य असतंय ना. आता शासनाची जी माहिती चालल्यात, जे आता शासनानं सॉफ्टवेअर दिलंय, तर आपल्या संस्थेचं आहे ना आजच्या तारखे अखेर सगळं कामकाज अपडेट आहे. तालुक्यात फक्त पाच सात संस्था अशा असतात की त्यांचं चालू तारखेवर सगळं रेकॉर्ड पूर्ण आहे. त्यात आपली कळंबे संस्था आहे आणि कामकाज तर आपलं एक नंबर, म्हणजे त्याचं काय वादच नाही. माझ्याकडे आता चिंदवली हे, उडतार हे, पाचवड हे, सगळ्यात एक नंबर कामकाज आपल्या कळंबेचं आणि तालुक्या लेवलला पण आपल्या संस्थेचं कामकाज चांगलंच आहे. त्यामुळे कळंब म्हटलं की पहिला मी कळंब्याला जातो, आणखी कुठली बाकीचं नाही. कल्प नाही नाही फर्स्ट प्रेफरन्स माझ्या चार्जमध्ये असेल ना तर पहिले कळंबेच महत्वाचं आहे.
सहकार्य तुमचंही म्हणून आम्ही सभासद आहे.
कारण काय माणसं पण चांगली आहेत, सगळे सभासद वेळेवर कर्ज परतफेड करतात. फक्त आता थकबाकीदारांनी वसुलीला सहकार्य करावं, कारण की त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी आमची पण अपेक्षा आहे.
होऊ नये.
कारण आम्ही पण शेतकरीच आहे, पण त्यांच्या आता थकबाकीदारांना सहकार्य सगळ्यांनी करावं वसुलीसाठी. ठीक आहे, धन्यवाद.
जसं आता आता आपल्या नवीन येणारे नवोदित चेअरमन श्रीयुत यशवंत शंकर शिवथरे उर्फ आबा हे आता यापासून आजच्या दिवसा उद्यापासून या चेअरमन पदावर रुजू होत आहेत. तर त्यांचा सन्मान आपले ज्येष्ठ सभासद शिवाजी शिवथरे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पासून नंदकुमार वाघमारे उर्फ दादा हे व्हाईस चेअरमनपदी रुजू होत आहेत. तर त्यांचा सन्मान आपले मानाई पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन विनायक गोगावले यांनी करावा अशी मी त्याला विनंती करतो.
प्रश्न चांगली उपस्थित करता तुम्ही.
नाही तर काय वाईट अहो उभं राहून नाही, जिल्हा परिषदमध्ये बोलली सभा करा, पण इथं बोलायचं काय अर्थ नाही, काय बोलायला येत नाही मी.
उभं राहून बोला की तुम्ही जरा दोन शब्द, बसू नका बोलू. अहो दिल्लीला बोलावलं पण आता बोलायचं, जनावरांना ऐकू द्या.
शांतता.
साधारण सचिव आणि सहाय्यक यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल
सचिवाचं हे करा.
नाही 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 पाहिजे नाही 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 दोघांच्या करा, एक नंबर काम आहे.
नाही नाही, सत्कार करायचा. काम चांगलं केल्याबद्दल सत्कार बाबा झाला पाहिजे.
म्हणजे
तुला करा पण करा.
अहो, सभासदांच्या वतीने नाही.
नाही
सभासदांच्या वतीने देऊया बाळासाहेबांच्या हस्ते घेताय का?
नाही चांगलं नाही नाही सगळ्यात महत्वाचं सांगायचं काय आहे, हा घ्या घ्या घ्या
बाळासाहेबांच्या आपलं काय नाही, तिकडं होऊ द्या, तिकडं होऊ द्या.
राजकारण करतात ज्याच्या त्यांच्या त्यांच्या
नाही नाही घ्या घ्या त्यांच्या
का आमच्या आपल्यातर्फे नको काय, आम्ही करत नाही, तिकडे होऊ दे, तिकडे तिकडे
नाही नाही तरी आपल्या संस्थे संस्थेचे तज्ज्ञ सभासद
आम्हाला स्वाभिमान आहे सचिवाबद्दल.
बाळासाहेब म्हणजे उर्फ उर्फ शंकर विठ्ठल गायकवाड.
नाही ना, आम्हाला नको, आम्ही उठत नाही.
नाही
हार घालायचा.
काय झालं?
काय नाही काय नाही, समोर लक्ष द्या.
बापू, जोरात बोला.
हा श्रीफळ हातात घेऊन उभं राहा.
आम्ही आम्ही सगळे हिंदले.
सचिव गणेश यांचं सुद्धा उत्कृष्ट सहकार्य असते बाबा सचिव आपल्या सचिवांना, तर त्याबद्दल त्यांचाही सत्कार आपल्या नवलाई पतसंस्थेचे संचालक दत्ता नाना गायकवाड यांनी तो करावा अशी मी जरा विनंती करतो.
नाही
स्वतःच्या वतीने नाही, बाबासाहेबांच्या वतीने बाळासाहेबांच्या हस्ते घेताय का?
नाही चांगलं नाही नाही सगळ्यात महत्वाचं सांगायचं काय आहे? हा हा घ्या घ्या घ्या.
आपलं काय नाही, तिकडं होऊ द्या,
नाही नाही घ्या घ्या त्यांच्या.
आता आमच्या आपल्यातर्फे नको काय, आम्ही कुठं बी नाही.
नाही नाही तरी आपले संस्थ संस्थेचे तज्ज्ञ सभासद
आम्हाला स्वाभिमान आहे सचिवाबद्दल.
बाळासाहेब म्हणजे उर्फ उर्फ शंकर विठ्ठल गायकवाड,
नाही ना, आम्हाला नको, आम्ही कुठं बी नाही.
बाबा जास्तीच आहे.
नाही नाही
हार घालायचा.
काय झालं?
काय नाही काय नाही, समोर लक्ष द्या.
बापू, जोरात बोला.
हा श्रीफळ हातात घेऊन उभं राहा.
आम्ही आम्ही सगळे हिंदले.
सचिव गणेश यांचं सुद्धा उत्कृष्ट सहकार्य असते बाबा सचिव आपल्या सचिवांना, तर त्याबद्दल त्यांचाही सत्कार आपल्या नवलाई पतसंस्थेचे संचालक दत्ता नाना गायकवाड यांनी तो करावा अशी मी जरा विनंती करतो.
त्यांचा सत्कार आपला नाही नको.
हा करायला नको त्याचा सत्कार करायला
सहा एक सचिवांच्या पगाराचा तर नाना साधारण किती पगार असावा सचिवाला या गाव पातळीवर?
आमचं म्हणणं काय आहे,
नाही नाही किती असावा तुमची?
तुमचा विषय, विषय तुम्ही घ्या तो विषय, आम्हाला विचारू नका.
नाही नाही
नाही नाही एकदा केलं ना.
सभेला सभासदांची भरपूर उपस्थिती, त्याबद्दल आम्ही तुम्हा सर्वांचे संचालक मंडळाच्या वतीनं आभार मानतो. सध्या एक विषय राहिला कळीचा, म्हणजे यावर्षी डिव्हिडंड कमी मिळाला, तर यात कुणाचाच दोष नाही. मार्चलाच वसुली भरपूर व्हावी लागते, त्यावेळी आपल्याला डिव्हिडंड जास्त मिळतो. मार्च इथं आपली वसुली होती चाळीस टक्के आणि त्यामुळं नंतर आम्ही नंतर प्रयत्नानं तीस जूनपर्यंत ब्याण्णव टक्क्यापर्यंत ती वसुली नेली आम्ही, परंतु त्याचा फायदा आत्ता डिव्हिडंड द्यायला होत नाही. तर चाळीस टक्के वसुली होण्याला म्हणजे तुमचाही दोष नाही सभासदांचा, ऊसाचं क्षेत्रच आपलं पर्यायानं आपल्याकडे कमी होतं, त्यात देणी बी आपल्याला जरा लेट मिळाली, त्यामुळे हा परिणाम झालेला आहे. तरी पण दहा टक्के डिव्हिडंड हा कधी कमी समजू नका. दहा टक्के मिळायला आपल्याला एफ डीमध्ये ठेवायचं असलं तर दहा वर्षे वाट बघावी लागते.
दहा वर्ष तेव्हा त्याचे ते इतके पैसे मिळतात. तर आपण एका ह्याच्यात एका वर्षासाठी आपण दहा टक्के डिव्हिडंड देतोय. हे सर्वांनी अभिनंदनाची गोष्ट आहे. तरी आतापर्यंत केलेल्या तुम्ही सहकार्याबद्दल खेळीमेळीच्या वातावरणात कोणाचाही रोष नाही, कोणाच्याही भावना दुखावल्या गेल्या नसतील आणि जरी गेल्या असतील तरी आम्ही आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ आम्ही आपल्या सर्वांची माफी मागतो आणि सदर कार्यक्रम संपला असं घोषित करतो. संस्थेच्या पंच्याण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त सभासदांच्या मुलांविषयी आणि त्यांच्या शैक्षणिक उत्कृष्ट गुणवत्तेविषयी आपण संस्था आमची त्यांना गुणगौरव समारंभ आयोजित करत असते. त्यानिमित्तानं चालू वर्षी आमचे तीन सत्कार मूर्ती, एक विजय आशुतोष विजय शिवथरे आणि वनिता विजय शिवथरे यांचा मुलगा आशुतोष हा एक फ्लाईंग ऑफिसर म्हणून त्याची यावर्षी निवड झाली. अतिशय हा उत्कृष्ट हुशार मुलगा एन डी एच्या परीक्षेला सुद्धा बसला होता, पण तरी त्यावेळी त्याला अपयश आलं. पण आपली जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास या जोरावर त्यानं पुन्हा फ्लाईंग ऑफिसरच्या परीक्षेसाठी पुन्हा यश मिळवलं. सदर आशुतोषचे वडील हे शेती करणारे, दोघे उच्च शिक्षित असून देखील त्यांना नशिबाने शेती करण्याचा विषय आला, परंतु तरीसुद्धा जिद्द हार न मानता त्यांनी आपल्या मुलांना, त्यांना तीन मुलं असून सुद्धा दोन मुली आणि मुलगा ह्या सर्वांना शैक्षणिकदृष्ट्या सुदृढ बनवण्यासाठी कष्ट काबाड कष्ट केले आणि त्या काबाड कष्टाला त्यांच्या मुलांनी त्याला योग्य चीज झालं आणि त्यामुळं आज आमच्या संस्थेच्या वतीनं त्यांचा, कारण यामध्ये पालकांचा त्या यश मिळतं विद्यार्थ्याला ते काय त्याच्या एकट्याच्या ह्याच्या मेहनतीचं नसतं, तर त्याचे पालक, त्याचे कुटुंबीय ह्यामध्ये त्यांचा मोठा वाटा असतो. त्यासाठी आम्ही ते जरी उपस्थित नसले तरी महत्त्वाचे म्हणजे त्यांचे पालक यांचा सन्मान आम्ही या निमित्ताने घेत आहोत. तरी त्यांचा सन्मान, विजय भाऊंचा यांचा सन्मान बाईट करावं. तरी आमचे दुसरे सत्कार मूर्ती प्रणय संजय शिवथरे, प्रणय संजय शिवथरे याची तर परिस्थिती, त्याच्या अकाली वडिलांचं निधन झालं, एकटी आई, पण तरीसुद्धा आईची जिद्द आणि त्याचा भावाचं पाठबळ, चुलते या सर्व कुटुंबियांनी या मुलाला शिक्षणाची आवड असल्यामुळं त्याला शैक्षणिकदृष्ट्या कुठली उणीव भासून दिली नाही आणि त्याचंही त्या प्रणयनं आपल्या श आपल्या कुटुंबाचं श्रेय राखून त्यांना भरपूर आपल्या प अभ्यासात प्रगती केली आणि एल एल बी सारख्या अवघड परीक्षा बॉम्बेला त्यानं पास केली आणि त्याचं त्यासाठी त्यांच्या कुटुंबियांचा आणि आपण या ठिकाणी सन्मान घेतलेला होता.
सत्कार मूर्ती दत्तात्रय शिंगटे आणि रुपाली शिंगटे यांचा मुलगा आयुष आयुष दत्तात्रय शिंगटे, वयानं लहान आहे, आठवीमध्ये हा विद्यार्थी आहे, परंतु एक बुद्धिमत्ता चाचणी, त्याला अक्कस म्हणतात, त्या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये त्यानं सुद्धा एक नंबर मिळवला. अतिशय कष्टाळू कुटुंब, दररोज आईवडील शेतात, आईवडिलांना सतत शेतामध्ये मदत करणारी लहान मुलं, त्याला अजून एक भाऊ आहे छोटा. ही लहान मुलं नेहमी आईबरोबर कष्ट करत असतात आणि एवढं कष्ट करून सुद्धा त्यांचा सुद्धा कॉन्फिडन्स इथं अजिबात ढळलेला नाही आणि यातून सुद्धा यांनी उत्कृष्ट यश मिळवलेलं आहे आणि भविष्यात ही दोन्ही मुलं चमकतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. त्यासाठी त्यांचा पा पालकांचा आम्ही या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. सदर सत्कार हे निव्वळ यांना आत्तापुरतेच सन्मान देण्यापुरता नसून भविष्यातील यांना अडचणीला आणि वाट यांच्या वाटचालीत त्यांना ऊर्जा मिळावी ह्या हेतूने आम्ही ते करत असतो. आणि या सत्काराच्या रूपानं अनेकांनी इतर पालकांनी आपल्या मुलांनी विद्यार्थ्यांनी यांनी यातून प्रेरणा घ्यावी यासाठी आम्ही आमच्या संचालक मंडळाच्या वतीने हा प्र हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्याला भरत्यात प्रतिसाद मिळत असतो. दरवर्षी दोन तीन विद्यार्थी तरी आम्हाला असे ह्या सत्काराचे पात्र ठरत असतात. पण अशा अनेक पुढच्या वर्षी दहापेक्षा जास्त बाहेर माणूस आला की त्याला मी विचारायचो, हे रामायण आहे, तू वाचून काय दाखवू नकोस, मीच फक्त आणि आम्ही तुझी शंभर तीन प्रतच रामायण विकत घेतो. आणि त्यामुळे झालं काय, त्याच्या शंभरच्या शंभर प्रती खपल्या. तर बोबडं बोलणं हे प्रोफेशनल आहे, ते आपल्याला त्यातून कळून येतं की आपण कुठल्याही बाबतीत एखाद्या कमी असू तर दुसऱ्या बाबतीत परमेश्वरानं आपल्याला ती संधी दिलेली असते. ती संधी ओळखून लहान वयात पालकांनी ती संधी ओळखली पाहिजे, करिअरच्या वयात आल्यानंतर मुलांनी ती संधी ओळखली पाहिजे, तरच असं आपलं करिअर घडतं. तर यातून अनेक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी, युवकांनी या संधीचा आणि ह्या आमच्या कार्यक्रमाचा यातून प्रेरणा घेऊन, त्याबरोबर पालकांनी मी सांगितल्याप्रमाणे फक्त पैसे पुरवले म्हणजे मुलं पुढं जातील असं नाही, तर त्यासाठी आपणही चांगल्या पद्धतीने त्यांच्यावर त्यांना माहीत नसणारी नजर ठेवली पाहिजे.
त्यांनाही कळलं नाही पाहिजे की आपण त्यांच्यावर काय नजर ठेवली. असं ठेवलं तरच त्यातून असा विकास घडू शकेल. आणि नवनवीन अशी कळंबे गावातली रत्न आपण दूर केल्यापासून जर वर्ष दोन तीन तरी तयार होतातच, असे अनेक तयार व्हावे अशी अपेक्षा करतो आणि आपला सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपवतो. महिलांनी गेलं तर चालेल. आपण या पंचावन्नव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण जे जमलेला आहात त्याबद्दल सर्व सभासद, इतर मान्यवर, आपले आदरणीय विकास अधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच, इतर संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक, आपल्या त्याला मूळ कामकाजाला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.